नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नुकतीच जी अ, पवित्र पोर्टलमार्फत अ, जी शिक्षक भरती सुरू आहे त्याची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या निवड यादीमध्ये अ, ज्यांना होम डिस्ट्रिक्ट मिळालेलं आहे, म्हणजे तेच बुलढाण्याचे श्री अमोल गव्हाड सर अ, हे अ, त्यांचं जे या अ, ठिकाणी जे डॉक्युमेंट Verification झालेलं आहे त्याची डिटेल माहिती तुम्हाला देणार आहेत. तर अ, आता आपण त्यांना भेटणार आहोत. तरी अ, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही अडचण असल्यास कमेंट करा. तर आता आपण भेटणार आहोत अ, श्री अमोल गव्हाड सर यांना.
अ, सर्वात प्रथम आपली जेव्हा निवड होते, निवड झाल्यानंतर आपल्याला पवित्र पोर्टलद्वारे रेकमेंडेशनचा मेसेज येतो की आता तो मेसेज सर्वांनाच जाऊ शकतो, पण आपण आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन करून तो स्टेटस चेक करायचा. स्टेटस चेक केल्यानंतर आपल्याला अ, ज्या ठिकाणी आपली निवड झाली, ज्या जिल्ह्यामध्ये आपली निवड झाली तो जिल्हा, संस्थेचं नाव, झेडपी वगैरे असेल, महानगरपालिका असेल, ते सर्व त्या ठिकाणी आपल्याला कळून जाईल. त्या ठिकाणी निवड झाल्यानंतर समजा उदाहरणार्थ आपली एखाद्या झेडपीला निवड झाली तर त्या झेडपीचं एक ऑफिशियल लेटर असते की जे अ, पडताळणीसाठी ते पब्लिश करू शकतात, किंवा पवित्र पोर्टलवरती असा एक मेसेजसुद्धा आहे की स्वतः अभियोग्यता धारकानं सुद्धा त्यांना संपर्क करायचा आहे. म्हणजे त्यांना मेंडेटरी नाही आहे की ते लेटर पब्लिश करतील म्हणून, आपण सुद्धा त्यांच्या संपर्कामध्ये राहणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक डेट कळवली जाईल की आपल्याला कुठल्या तारखेमध्ये डॉक्युमेंटेशनचं Verification आपल्याला करायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एक चेकलिस्ट प्रथम दिली जाईल. आता ही पद्धत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हावाईज बदलू शकते, परंतु तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स चेकिंगसाठी जाल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे, तर तुम्ही सेल्फ सर्टिफाय जी कॉपी केलेली असेल ती सेल्फ सर्टिफाय कॉपी, त्याच्यामध्ये जे काही तुम्ही एज्युकेशनल म्हणजे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता जी टाकलेली असेल त्या सर्व तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स ते तुम्हाला त्या ठिकाणी सोबत न्यायचे. त्याच्यानंतर M S C I T जर असेल तुमचं तर ते पण तुम्हाला सोबत न्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र न्यायचं आहे सोबत, आधार कार्ड सोबत न्यायचं आहे, तुमचं टी सी सोबत न्यायचं आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत, आधार कार्ड, टी सी, ह्या गोष्टी ते स्वतः मागतील, ते मेंडेटरी नाही आहे, कारण त्यांच्या चेकलिस्टमध्ये जर ते असेल तर ते घेतील. आणि हे सर्व तुम्हाला ओरिजिनल न्यायचं आहे त्या ठिकाणी सोबत, आणि याच्या कमीत कमी दोन प्रतीमध्ये झेरॉक्स तुम्हाला सोबत न्यायच्या, म्हणजे एक प्रत झेरॉक्सची ते ठेवणार आणि एक जे ओरिजिनल आहे तुमचं पूर्ण सेट, तो सुद्धा सेट ठेवून घेऊ शकतात. कारण मी आता Verification केलं तर त्यांनी एक झेरॉक्सचा सेट प्लस माझे सर्व ओरिजिनल त्या ठिकाणी ठेवून घेतलेले आहेत. काही ठिकाणी दोन झेरॉक्सचे सेटसुद्धा ठेवून घेतले जाऊ शकतात प्लस ओरिजिनल. म्हणजे तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यावेच लागतील. म्हणजे झेरॉक्स आणि ओरिजिनल ह्या दोन्ही गोष्टी त्या प्रॉपर चेक केल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमची डेट ऑफ बर्थ ह्या सर्व गोष्टी प्रॉपर आहेत की नाही हे ते चेक करतात. त्याच्यानंतर सोबतच तुम्हाला त्याच्यामध्ये एक प्रपत्र अ अशा प्रकारचा एक नमुना असतो, ज्यामध्ये एक स्वयं घोषणापत्र असते की मी दिलेली जी माहिती आहे ती पूर्णपणे बरोबर आहे आणि या माहितीमध्ये काही विसंगती आढळल्यास मी जबाबदार राहील, अशा प्रकारचं एक प्रपत्र तुम्हाला द्यायचं आहे. छोट्या कुटुंबाचं प्रप प्रपत्र तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायचं आहे. टेटचं स्कोअर कार्डसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायचं आहे. ह्या सर्व बाबी तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे आणि त्यांच्या ज्या झेरॉक्स आहेत त्या तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायच्यात. आता काही ठिकाणी मेसेज आला आहे काही जिल्हा परिषदमधून की सेल्फ अटेस्टेड चालणार नाहीत, तुम्ही एखाद्या अधिकाऱ्याच्या अटेस्टेड करून या. तर ते आपापल्या जिल्हा परिषदवर डिपेंड आहे. मी या ठिकाणी Verification केलं आहे तर ते सेल्फ अटेस्टेडवरच झालं. ठीक आहे, एवढी सर्व माहिती तुम्हाला Verificationसाठी महत्त्वाची.